Preview. Preview.
नमस्ते भारत, आपण बघत आहात WS news आणि MB news. मी विजय खवसे. पहिल्या टप्प्यातील जे निवडणूक आहे 19 एप्रिलला पार पडले आणि आता दुसऱ्या टप्प्यातलं जे निवडणूक आहे 26 एप्रिलला आहे. सध्या मी अमरावतीमध्ये आहे आणि अमरावतीमध्ये हवा कुणाची हे बघण्यासाठी आमची टीम लगातार हा लोकसभेचा सर्वे करताना आम्ही दिसत आहोत. या ठिकाणी जयस्तंभ चौकामध्ये आहो. हा अमरावतीचा हा जयस्तंभ चौक आहे. प्रसिद्ध असा एक हा मोठा चौक आहे जयस्तंभ चौक. आणि या जयस्तंभ चौकात मध्ये जे नागरिक आहे आपण बघू शकता या ठिकाणी नाश्त्याचं जे दुकान आहे हे फेमस एक दुकान आहे आणि नेहमी सकाळपासूनच आणि दिवसभर या नाश्त्याच्या दुकानात गर्दी राहते. अशा वेळी आपण काही जे लोक आहे त्या लोकांकडून जाणून घेऊया की नेमकी अमरावतीमध्ये काय हवा आहे. नाश्ता करताना दिसत आहे आपल्याला. भैया नमस्कार.
नमस्कार.
काय म्हणते नाश्ता इथला फेमस
एक नंबर, एक नंबर नाश्ता आहे.
आहे ना? नाश्ता एक नंबर.
हो.
26 एप्रिलला एक निवडणूक आहे आपली लोकसभेची.
हा.
पहिल्या टप्प्यातला निवडणूक 19 एप्रिलला पार पडला. आता 26 एप्रिलला अमरावतीच्या लोकसभेची निवडणूक आहे. अमरावतीच्या लोकसभेमध्ये काय म्हणते हवा कुणाची आहे?
नवनीत रवि राणा.
नवनीत रवी राणा. आणखी त्यांची टक्कर कोणासोबत राहील?
लग रहा नहीं कोई टक्कर में है.
अच्छा, कोई टक्कर में नहीं है. वन साइड जाएंगे रवी राणा?
One side.
आपलं नवनीत राणा.
वन साइड जाती.
नक्कीच नक्कीच नक्कीच. काका तुम्ही काय सांगाल? नाश्ता झाला? घेतला नाही का नाश्ता?
नाश्ता घेऊ ना आता.
हा? काय म्हणते निवडणूक?
पाहू आता काय आहे तर.
हा?
सध्या तर दोन्हीकडे चालू आहे, नवनीत राणा आणि बळवंतराव वानखडे.
अच्छा.
हा.
माहोल कोणाचा आहे?
माहोल तर बळवंत वानखडेचा दिसू राहिला.
बळवंत वानखडे माहोल आहे.
हा.
पण इथे असं समजलं जाते की चौरंगी लढत आहे. दिनेश भाऊ आहे आणि वंचितचे पण सुद्धा आंबेडकर आहेत. अशा वेळी काय चौरंगी लढत आहे का दुहेरीच आहे?
चौरंगी लढत ज्या असल्या कारणानं ते असू द्या, पण जो अमरावतीचं कार्य करणार आहे चांगलं, मी तर म्हणतो त्याच लोकांनी निवडून दिलं पाहिजे.
बरोबर आहे.
अशा उमेदवाराला.
पण नवनीत राणा गेली 5 वर्षापासून जे खासदार आहे.
नवनीत राणाने काम केलं आहे, पण जसं पाहिजे तसं काम केलं नाही आहे.
हा, हा, हा.
आता लोक ठरवतील, बाकी तर काही नाही. लोक ठरवतील आता समोरलं.
लोकांच्या हाती आहे.
हो, लोकांच्या हाती, जनतेच्या.
बरं, तुम्ही एक सांगा मला, तुम्ही आता 26 तारखेला निवडणूक आहे तर मतदान करायला तुम्ही जाणार आहे. तुमचा मुद्दा काय राहील यावर्षी निवडणुकीचा?
आता मुद्दा नाही सांगू शकत सध्या.
नाही नाही, मुद्दा म्हणजे असं का बाबा आता कोणी म्हणते महागाई वाढली, कोणी म्हणते बेरोजगारी आहे, कोणी म्हणते विकास भरपूर झाला आहे, असे मुद्दे आहे ना. तर तुमचा मुद्दा काय राहील वोटिंग करण्याचा?
नाही, विकास तर झाला, पण महागाई भरपूर झाली आहे.
तेच तेच. हा, हा.
गोरगरिबासाठी लय महागाई झाली आहे.
ते महागाई कम केली पाहिजे मोदी सरकारनं.
अच्छा, म्हणजे तुमचं महागाईच्या विरोधात राहील तुमचं.
हो, महागाईच्या विरोधात आपलं म्हणणं आहे, कारण का टॅक्स भरपूर वाढवला आहे, दुधापासून तर राशनापर्यंत, हे कमी करायला पाहिजे. समोर जरी मोदीचं सरकार आलं पण त्यांनी टॅक्स कमी करायला पाहिजे, माझं एवढं मत आहे.
शालेय शिक्षणावर सुद्धा टॅक्स लागला, पुस्तकावर सुद्धा.
हा, शाळेचे पण आता शाळेवर तर टॅक्स नाही लावायला पाहिजे हो. हा, लहान लहान आता गरीब गोरगरीब काय करणार आहेत? हा, गोरगरीब आहे, एक पुस्तकं घ्यायसाठी पैसे सापडत नाही, त्याच्यावर टॅक्स लावलं सरकारनं, हे बरोबर नाही आहे.
अच्छा, टॅक्स लावल्यामुळे बरेचसे म्हणजे गरिबांना तो फटका लागतो.
हो. हो, बरोबर आहे.
नक्कीच यांचा मुद्दा जो आहे, जो मुद्दा यांचा आहे महागाई विरोधातला, त्यांचा कल आहे, ते महागाई विरोधात ते वोटिंग करतील. आणखीनही काही लोक आपल्या सोबत आहे. दादा काय म्हणता, नाश्ता
बरे.
बोला ना तुम्ही. दादा तुम्ही बोला, या या इकडे, या, या, इकडे या, इकडे. हे प्रसिद्ध असं दुकान आहे नाश्त्याचं, जयस्तंभ चौकातलं हे दुकान आहे. आम्ही खास करून जे आहे इथे नाश्ता करायला लोक येतात ना, सर्वसामान्याच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या जाणून घेणे खूप महत्वाचं राहते. सर्वसामान्य नेते लोक तर नेहमी बोलत राहतात, पण सर्वसामान्य लोक काय म्हणतात, काय म्हणतात दादा, 26 तारखेला निवडणूक आहे, माहोल कोणाचा?
नवनीत राणाचा माहोल आहे. आम्हाला असं वाटतं की यावर्षी मोदी सरकार आली पाहिजे.
हा. अच्छा, याही वर्षी 10 वर्ष आली होती ना मोदी सरकार, महागाईच्या संदर्भात काय सांगाल?
आज आणखीन आली पाहिजे. महागाई तर वाढत राहते, कोणती सरकार आली तर महागाई कमी होणार नाही. जोपर्यंत हिंदुस्थानची जनसंख्या कमी होणार नाही तोपर्यंत महंगाई कमी होणार नाही.
हिंदुस्थानची जनसंख्या कशी कमी होणार आहे?
वाढूनच राहिली ना.
पण आता अखंड भारताची घोषणा होत आहे ना, करत आहे ना, तर मग आणखी जनसंख्या वाढेल ना मग.
ते तुम्ही जेव्हा 400चा पार आणा तेव्हा होईल ना अखंड भारत.
हो, तर मग जास्त संख्या होईल ना मग आता अखंड भारत जर झाला तर.
असं कसं होणार?
तुम्ही म्हणता जनसंख्येवर नियंत्रण आलं पाहिजे,
जेव्हा एकदा मजबूत सरकार आली तर सगळे कामं होणार ना.
नाही अखंड जर भारत झाला तर मग वाढणार नाही का देश?
नाही, नाही वाढणार नाही.
मोठा नाही होईल देश? अच्छा,
कानून कायदा तेज होईल, कानून कायद्यावर अंमल होईल.
हा हा.
जेव्हा सरकार मजबूत राहील तेव्हाच कानून कायदा मजबूत होईल ना.
आता सरकार मजबूत नाही का?
मजबूत म्हणजे पूर्ण मजबूत पाहिजे ना.
पूर्ण मजबूत आहे ना, मेजॉरिटी आहे ना मोदी साहेबांची. हे मोदी <laughs> बघतोय, त्यांचं म्हणणं आहे की पुन्हा आणखी त्यांना मोदी पाहिजे असं एकंदरीतच म्हणणं आहे. बघू शकता हे सगळे नाश्ते करणार आलेले. आणखी दादा काय म्हणते? दादा कुठले आहे तुम्ही?
बीजेपी इथलेच.
तुम्ही इथलेच आहे का?
हो.
काय म्हणते इथं माहोल?
बीजेपीच येणार.
बीजेपी नक्की?
नक्की. आणि आपल्याला आवश्यकता पण बीजेपीचीच आहे.
का बरं?
विकास पाहिजे.
विकास झाला 10 वर्षात?
10 वर्षात होऊनच राहिला.
काय काय विकास झाला?
G20 झाला आपल्या इंडियामध्ये, अजून काय पाहिजे?
किती खर्च झाले G20 वर?
खर्च असो पण बाहेरचे किती आले, बाहेरची कंट्रीज किती आली?
किती आले? खर्च किती झाला G20 वर?
खर्च तर होणारच आहे ना. ज्यावेळेस मोठं होणार आहे तर खर्च होणारच आहे, नाही तर मग तेच आहे आजच्या 70 वर्षा अगोदर जे आहे.
महागाईच्या संदर्भात काय बोलणार?
महागाईच्या संदर्भात काही, ज्यावेळेस आपल्याला सर्व सुखसोयी पाहिजे तर महागाई वाढणारच आहे. साईड मोजा वाढणारच आहे.
सुखसोयी पडले तर महागाई वाढणार.
तुम्हाला सिमेंटचे रस्ते पाहिजे.
गरिबांचं काय होईल महागाई वाढली तर?
गरिबाचं काही नाही, सर्वांना आहे ना. प्रायव्हेट सेक्टरमध्ये तुम्हाला सोयी जास्त आहे तिथे जा तुम्ही, तिथे डेव्हलपमेंट करा. लघु उद्योगसाठी गव्हर्नमेंट आपल्याला सरकारी नोकऱ्या नाही दिल्या, सरकारी नोकऱ्यामुळेच आयुष्य आहे का?
पण सरकारी नोकऱ्या नाही दिल्या ना.
त्याच्या व्यतिरिक्त आयुष्य नाही.
2 करोड दावा केला होता सरकारने, त्याच्यामुळे लोक थोडेसे नोकऱ्या मिळाल्या, तर युवक वर्ग थोडासा नाराज वाटतो.
नाही, नाराज नाही आहे. प्रायव्हेटमध्ये भरपूर काही ओपनिंग आहे. आम्ही स्वतः प्रायव्हेट सेक्टरमध्ये आहे.
तुम्ही काय शिकले आहे?
माझं MBA झालं आहे.
प्रायव्हेटमध्ये भरोसा आहे का तुमचा?
बिलकुल 100%. मागच्या 13 वर्षापासून प्रायव्हेटमध्ये सर्व्हिस करून आलो. एकाच कंपनीमध्ये मॅटिव्ह हेल्थकेअरमध्ये मागच्या 7 वर्षापासून वर्किंग करत आहे. सर्व गोष्टी चांगल्या आहे.
तुम्हाला वाटतं का पूर्ण भारतच हा म्हणजे निजीकरण झालं पाहिजे भारतात?
नाही, निजीकरण नको, पण जे जे आवश्यकता आहे ते झालंच पाहिजे.
रेल्वे प्रायव्हेट झाली, LIC private झाली, डिफेन्स सारखं प्रायव्हेट झालं, हे सेक्टर सगळं जर सगळंच प्रायव्हेट झालं तर देश प्रायव्हेट म्हणजे प्रायव्हेट नाही होणार.
मग मला सांगा, तर देश कसा प्रायव्हेट होणार आहे? देशला तर सरकारच चालवणार आहे. आपण तुम्ही आणि मी तर चालवणार नाही आहे. जे वरतं बसणार आहे ते.
तर उद्योगपत्याचीच हे नाही राहील का मग त्याच्यामध्ये मनमानी?
मग उद्योगपतीची ज्यावेळेस इन्कम वाढेल, इन्कम ज्यावेळेस उद्योगपत्यांचं वाढेल तर तुम्हाला आउटपुट पण भेटेल ना त्यांचं, तुम्हाला नोकऱ्या जास्त भेटेल, नोकऱ्याची संधी अवेलेबल करून देईल उद्योगपती.
उद्योगपत्यांची मनमानी राहणार नाही का? म्हणून आता वाटतं का तुम्हाला का भारतात बाबा नोकऱ्या मिळाल्या म्हणून लोकांना?
बिलकुल 100%. कसा आहे, आजच्या 10 वर्षा अगोदरचा विचार केला आणि आज विचार केला तर मला तर असं वाटतं की सर्वच बळकट झाले या 10 वर्षानंतर.
मग आपल्या इकडले अमरावती झालं, नागपूर झालं, विदर्भातले मुलं का बरं तिकडे पुण्या मुंबईला जातात?
ते तर कसं आहे, ऑटो रोटेशन तर सर्वीकडेच घुमणार आहे. राजस्थानमधले महाराष्ट्रामध्ये येणार आहे, महाराष्ट्रामधले राजस्थानमध्ये जाणार आहे, MP मध्ये जाणार आहे, तर ते तर सुरूच असणार.
नाही, पण तुम्हाला वाटत नाही का आपल्या विदर्भातले पोरं भरपूर जे पोरं आहे
आता गडकरी साहेबांनी एवढं मोठं मिहान प्रोजेक्ट आणलं आहे ना नागपूरमध्ये, कसं सर्व आज नाही होतो, येणाऱ्या 5 वर्षानंतर 10 वर्षानंतर तर त्याचा बेनिफिट आपल्याला भेटेल.
म्हणजे चालू झालं का?
कसं कोणती गोष्ट जर तुम्ही डायरेक्ट म्हणाल तर नाही शक्य नाही आहे ना, पण येणाऱ्या 10 वर्षानंतर तर त्या गोष्टीचा बेनिफिट भेटेल.
तुम्ही आता मंगेश भाऊ तिकडे दाखवूच नका, तिकडे बिलकुल नका टाकू. तुम्ही कोण्या मुद्द्यावर यावर्षी वोटिंग करणार आहे? मुद्दा काय राहील तुमचा?
मी तर डेव्हलपमेंटसाठी आणि विकासासाठी हे करणार आहे.
निश्चितच डेव्हलपमेंट आणि विकासासाठी हे भाऊ जे आहे वोटिंग करणार आहे असं त्यांचं एकंदरीतच अमरावतीत म्हणणं आहे. आणखीनही आपण काही लोकांसोबत या ठिकाणी जाणून घेऊया आणि विकास जे आहे तो विकास लोकांना पाहिजे आहे आणि लोकांना अपेक्षा आहे की मोदी सरकारच हे जे आहे विकास करू शकते. कंदरीचाच ह्या जयस्तंभ इथला चौक आहे. आणखीनही आम्ही दुसऱ्या चौकामध्ये तिथल्या लोकांच्या काय भावना आहे ते सुद्धा आम्ही लोकांच्या भावना जाणून घेणार आहोत, कारण लोक जे आहे लोक आपल्या मनातलं बोलत असतात आणि तेच जे आहे आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. आम्ही कुठल्याही प्रकारच्या कुठल्या हा कुठल्या पक्षाचा आहे किंवा कुठल्या याचा आहे आम्ही ते कोणाला विचारत नाही, पण सर्वसामान्य जनतेच्या मनात काय आहे ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघत राहा MB news, WS news. Like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.